काय करतेय तू? हं?
आपला हॅपी बर्थडे टू you.
काय काय करते ग विहा? मग काय? हा.
तुला मी खाऊ बनवते. टिफिन फिनिश हो गया.
क्या हो गया?
फिनिश, टिफिन फिनिश हो गया. तुला टिफिन किती छान छान दाखवू दाखवू.
काय?
टिफिन किती छान छान दाखवू.
दाखव मला टिफिन.
दाखवू मग तुम्हाला. मग तू गुड वागणार आहे का?
हं?
गुड वागणार आहे का?
मी गुडच वागते ना.
मग मी तुम्हाला मग मी
गुड वागायचं म्हणजे काय करायचं?
टिफिन खायचं.
हा का?
बाय वागल्यावर त्याला टिफिन नाही देणार आहे. गुड वागल्यावर त्यांना टिफिन देणार आहे.
काय? हो का?
तू टिफिन दाखवते मला, तुझं किती टिफिन छान झाला आहे.
माझा टिफिन आहे तो?
हा.
वाव. आणि कोणी बनवलाय? कोणी बनवलाय?
मी.
तू कोण आहे?
तुझी आई.
आई?
हा.
हो का?
मला आता टिफिन खाणार.
काय दिलं आई तू टिफिनला?
भेंडीची भाजी.
भेंडीची भाजी आणि त्याच्यासोबत?
भाजी नाही, सब्जी रोटी.
सब्जी रोटी?
हा.
काय?
सब्जी रोटी.
दिली आहे का मला?
तू दाखव सब्जी, जेवण सब्जी रोटी.
काय?
सब्जी रोटी. दिस झाकण, दिस झाकण. कोणाचं झाकण आहे? दिस दिस तुला. ओके. मला आता टिफिन खाणार तू?
हो आई.
ओके, मला मग मी बंद करते. मी तुझ्याकडे ये टिफिन खायला.
हो.
ओके.
माझं बाळ किती गुड वागतं ग. मी त्याला आता खाऊच देणार आहे. हा, किती गुड वागतं ते.
काय देणार आहे?
खाऊ हा.
हो का? बर.
Good boy. Good bye. Good boy. Good.
हो.
गुड मुलगी. बाला.
काय?
मी टिफिन उघडू? टिफिन उघडू?
हो.
ओके. आज तुला डब्याला काय दिलं मी?
दाखव बरं काय दिलं मला डब्याला माझ्या आईने, बघू. काय?
भेंडीची भाजी.
काय आहे ते?
भेंडीची भाजी.
हो का?
धर. ए, धरला धर.
नको मला.
धर.
अगं, माझं पोट भरलंय.
चांगली केली मी.
हा.
चांगली केली.
हम्म?
चांगली केली.
चांगली केली आहे?
हं.
तिखट नाही ना?
नाही.
खारट?
नाही.
बघू, पण मला भेंडी नाही आवडत.
मला बाग आला बाले खायची असते भेंडी.
खायची असते का?
खाणं बाला.
काय होतं भेंडी खाल्ल्याने?
गुड बाहत.
हम्म.
हा.
हम्म.
खाय. नुसतीच हसलं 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 हसलं.
हसलं?
मला मला मुझे ऐसे मुझे ऐसे मुझे नहीं टिफिन खाना है, तुझे टिफिन खाना है.
हम्म. कोण बोलतं ग असं? पिल्लू, तुला आता हिंदी बोलायला यायला लागलं ना?
मला मला मी टिफिन तुझा बंद करते हा.
हम्म. पिल्लू, तू काय करते?
मला मी तुझ्या आहे बघा.
हो. ए आई.
काय बाला?
आई, तू माझ्या स्कूलमध्ये आली?
हा, नाही बाला, आपल्या घरी आली मी.
हो का? आपल्या घरी आली का?
हं. बाला.
हम्म.
बाला, टिफिन लावून दे बाला. बटन नको लावून, मी लावते.
हो.
नीट लावून दे प्लीज.
हो, थांबा. हम्म. लावलं.
मला तू नको बंद करू. समज मेले नाही तुझ्या.
क्या?
क्या तुझ्या समज मेले नाही?
काय?
समज मेले नाही.
समज में नहीं आता असं?
हा, टिफिन कसा असतो?
नाही बोलते मला.
बर, ओके ओके, समजलं समजलं.
चल.
नको.
चल बाय.
हो ना, हो ना.
चल ना. थांब मग टिफिन नका बनवते.
नको मला टिफिन.
अय्यो.
काय टिफिनला?
बिबी बिबी.
आ?
हो ना.
हम्म?
दाल, भेंडीची भाजी आहे दाल.
तुला भेंडीची भाजी आवडते?
हा.
म्हणून?
Open mouth.
हम्म?
Open mouth. दोघं यम्मी ना?
हम्म, यमी.
काय?
कोणी बनवली आहे?
मी.
तुला येते भेंडीची भाजी बनवता?
हा.
कशी बनवता सांग.
तिथले जेवण असं शेलटन टाकता, असे मीठ टाकता आणि असं भेंडीची भाजी करून टाकता आणि भेंडीची भाजी होते तुला आणि भेंडीची भाजी खायला लागते.
हो.
मी बनवली.
हो का?
हा.
तुला कोणी शिकवली बनवायला?
तू.
हम्म, सांग बरं कशी बनवतात.
याच्यात मीठ टाकता, पाणी टाकता, मसाला टाकता, अजून मीठ टाकता, गुळ टाकता, गुळी टाकता, अजून काय अजून पाणी टाकता.
गूळ पण टाकता भेंडीच्या भाजीत?
हा.
बर, अजून काय काय टाकता?
अजून असं करता, अजून मीठ टाकता, सगळं टाकता.
हो का?
आता टिफिन बंद करायचा.
हां, बर.
गॅस मला ओके.
हम्म. आता जा आई घरी तुझ्या.
कुठे घर?
तुझ्या घरी जा आई.
कुठे?
कुठे तुझं घर?
ये काय आपलं घर?
माझं घर आहे ना हे.
आपलं पण, माझं पण आहे, पण सांगत असं उगतासं, असं उगतासं.
सारखं उघड बंद करू नको, तो टिफिन तुटून जाईल माझा.
मग तू जाते मी मला आणि ते असं टिफिन उगतासा आणि ते इथे स्लँडिंग, इथे स्लँडिंग.
हम्म. अगं तुटून जाईल तो सारखा उघडून उघडून.
आणि इथे स्लँटिंग लाईन का धरते आणि ते कस का धरता.
हम्म. बस आता बस. हा आई.
ये.
आई, मला भूक नाही लागली, मला झोप आली आहे.
फटका पाहिजे तुला?
नको.
मग शांत बस ना, टिफिन खायचा बाला. हो.
अगं पण आई, माझं पोट भरलंय.
नाही नाही यार, बाला मारेला.
नको ना मारू.
मग टिफिन खाय ना बाला.
अगं खाल्ला मी, माझं पोट भरलंय आई.
आता तू मला कसं वाटतं, तू पण मला टिफिन नाही खाल्ला आता बनवतो.
बस हा आई बस.
आपला टिफिन खाऊ नका.
आई बस झालं आता, माझं पोट भरलंय, मला झोप आली, मला झोपव.
नो.
झोपव.
टिफिन लायला लायला ना.
चालेल, चल, गुड नाईट पिल्लू, गुड नाईट पिल्लू, गुड नाईट. ते नको हा, आपला सोफा खराब होईल.
काय?
सोफा खराब होईल. ते काय आहे सांग मला.
भेंडीची भाजी.
नाही नाही, खरोखर सांग.
काय काय?
खरोखर सांग काय आहे ते.
मी ते खाय.
नाही, खरोखर सांग, त्याला काय म्हणतात?
भेंडीची भाजी.
ह्याला काय म्हणतात?
भेंडीची भाजी.
अगं खरोखर सांग ना बच्चा, हे काय आहे?
कांदा.
कांदा आहे का?
हा.
काही पण हा.
झाला धक्का काय?
हे काय आहे सांग पहिले.
मोसंबी.
मोसंबी आहे?
हा.
ऍपल आहे.
ऍपल आहे?
हो.
ऍपल ऍपल नाही.
मग काय?
सफरचंद आहे.
सफरचंद आहे का?
हा.
मला वाटलं ऍपल आहे का काय. दे ना मग मला ऍपल. नको देऊ, नको देऊ, नको नको.
No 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 no.
मला ऍपल नकोय.
आ.
मला काय पाहिजे माहिती? मला काय पाहिजे माहिती?
काय?
कोथंबीर.
कोथिंबीर.
हम्म.
ये कोथिंबीर आहे ना?
हम्म.
मोसंबी, म्हशी, बटन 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 बटन.
नको आता ते कोथिंबीर खेळू. ठेव.
Button button button.
चला, गुड नाईट आई.
डन.
काय?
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 ये.
काय ते?
ऍपल.
ऍपल नको मला. ऍपल नको.
आ.
कोथंबीरच पाहिजे मला.
डन.
पण ते तर ऍपल आहे ना?
नाही, कोथिंबीर डन.
तू ऍपल आहे बोललेली.
कोथिंबीर.
तू ऍपल आहे बोललेली.
कोथिंबीर ना.
पण तू काय म्हंटली, ऍपल आहे हे?
आता तू टिफिन खाल्ला, सगळं फिनिश करून टाकलं. आता तुझी मम्मी तुला नाही म्हणणार.
कोण आहे माझी मम्मी?
ही काय इथे बसली सोफ्यावर.
ही का? ही माझी मम्मी आहे? हो का?
हा. बॉक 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 बॉक.
चला आई, good night, good night, good night. See you.
Take care.
Take care.
Take care. Wash your hand.
हम्म.